जय श्री सर्वज्ञ सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर या ठिकाणी मी नॉर्मल स्लीवची कटिंग करून घेतलेली आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल हे काय असं निशाण काढलेलं आहे स्टारसारखं, तर खाली आपली जी काठपदरची बॉर्डर आहे तेवढी मी रेषा आखून घेतलेली आहे आणि त्याचा जो मिड पॉईंट आहे त्या ठिकाणी स्टार दिलेला आहे. तर तुमची जेवढी बॉर्डर असेल काठपदरची तेवढी निशाण. आता बघा बॉर्डर एवढी आहे तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून बरोबर मध्यावरती रेषा आखून घेतलेली आहे. एका साईडनी मोजून घ्यायचं आणि तशी सरळ रेषा आखून घ्यायची. आता ही रेग्युलर स्लीव्ज आहे, तर बघा मी जेवढी आपली बॉर्डर लागणार आहे तेवढा कपडा बाही या ठिकाणी मेन फॅब्रिक फोल्ड केलेला आहे आणि 5-6 इंच एक्स्ट्रा लांबीला कपडा घ्यायचा आपला, जो मेन फॅब्रिक असतो ना ब्लाऊज पीसचा, तर तो लांबीला किमान 5-6 इंच तरी पाहिजे. सुंदर अशी प्लेटची डिझाईन बनवणार आहे ह्या स्लीवची. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता या ठिकाणी स्टिकर आलेलं आहे आणि ते स्टिकर त्यांनी जे आपलं हे असतं ना स्टॅपलर, त्यांनी याला चिटकवलेलं आहे. तर कपडा डॅमेज होऊ नये म्हणून मी याला व्यवस्थित काढते आहे, कारण की मी अगोदर बघितलं नाही तो आणि ज्यावेळेस कपडा कट केला त्यावेळेस दिसला मला. आता बघा जो आपला एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्याला असं मध्यमभागी आपल्याला कट करायचं आहे आणि याला आपण आता 1.5-1.5 इंचावरती प्लेटसाठी निशाण देणार आहोत. जर कपडा आपल्याकडं खूप जास्त असेल तर तुम्ही 2-2 इंचावरती हे देऊ शकता आणि डिपेंड करतं, कपडा जर लांबीला तुमचा 4-5 सेंटीमीटर असेल तर तुम्ही 3-3 प्लेट द्यायच्या दोन्ही साईडला. आता माझा हा फॅब्रिक थोडासा जास्त होता तर त्याच्यामुळे मी 4-4 प्लेटच्या निशाण देऊन घेते, म्हणजे स्लीवच्या दोन्ही साईडला 4-4 इंचावरती त्या येईल. आणि ह्या ज्या 4 प्लेट आहेत त्या आपण अशा व्यवस्थित एकावर एक देऊन ठेवू. आता बघा ह्या 1.5-1.5 इंचाच्याच आहेत तरी खूप सुंदर फिनिशिंगमध्ये येणार आहे. आणि जर तुमचा कपडा जास्त असेल, 2-2 इंचाच्या प्लेट घेतल्या तर त्या अजूनही खूप छान दिसतात. तर मी इथे 1.5-1.5 इंचाच्या घेतल्या आणि त्या पण मध्यमभागी आणि ह्या पण साईडच्या प्लेट बरोबर मध्यमभागी घेऊन असं फक्त जेवढ्या जागेत आपण प्लेट मध्यमभागी घेतले आहेत तेवढ्याच जागेत शिलाई टाकायची आहे. आणि आता आपण बाकीच्या ज्या प्लेट आहेत त्या एकदम व्यवस्थित करून घेऊया. इथे थोडंसं सरकलं आहे तर आपण शिलाई टाकून घेऊ. तुम्हाला जर जमत नसेल असं तर तुम्ही ज्या पिन असतात ब्लाऊज लावायच्या तर त्या पिन पण यूज करू शकता. तर बघा या ठिकाणी मी आता वरच्या पण साईडला प्लेट टाकून घेते. तर बघा जशा खाली प्लेट आहेत फक्त आपण खाली एकत्र पकडलेले आहेत आणि वरच्या साईडला आपल्याला या सेपरेट सेपरेट जोडायच्या आहेत. तर बघा दोन्ही साईडला 4-4 प्लेट आहे. तर वरच्या साईडला जर कपडा एखाद्या चुनीमध्ये जास्त झाला तर तुम्ही 5ही प्लेट घेऊ शकता. कपडा सरकणारा नसेल तर ओळखू नाही येत.
आणि जर प्लेट व्यवस्थित आले असतील तर खाली 4 वरती 4 व्यवस्थित प्लेट तुम्ही घेऊ शकता. आता बघा, दोन्ही साईडच्या प्लेट मी टाकून घेतलेल्या आहेत आणि याचा जो मध्य आहे तर तो आपल्याला जो आपण मध्य बघा, मी एक असं स्टारसारखं एक हे केलं होतं, त्याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर बघा, मी या पण साईडला असं व्यवस्थित मध्यमभागी ड्रॉ करून दोन्ही साईडला चार चारच्या प्लेट घेत आहे. तर बघा, एक प्लेट एक्स्ट्रा झाली होती, ती काढून मी परत 4 प्लेट या ठिकाणी घेत आहे. तर या साईडच्या तर बरोबर 4 आहे. बरोबर मध्यमभागी ह्या ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस आपण हा मेन फॅब्रिक कट करतो त्यावेळेस आपण मध्यम भागावर एक खाच पाडतो, तिथेच आपल्याला दोन्ही पण साईडच्या प्लेट जमा करायच्या आहे. आणि वरच्या साईडला आपण जशा खाली प्लेट पाडल्या तशा सेम प्लेट वरच्याही भागाला आपण पाडणार आहोत. सध्या खूप छान ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ही स्लीव्ह डिझाईन. आणि बघा, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून द्या आणि लाईक पण करून द्या व्हिडिओला. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा, वरच्या साईडच्या मी व्यवस्थित पकडून अशा प्लेट देऊन घेत आहे. नॉर्मल स्लीव्हची मी रेग्युलर जी आहे आपली अस्तरची स्लीव्ज त्याची कटिंग करून घेतलेली आहे. आणि आता आपल्या दोन्ही साईडच्या स्लीव्ज पण रेडी आहेत. तर चला आता याला व्यवस्थित आपण अस्तरवर ठेवून घेऊया. जर एखाद्या स्लीव्जला प्लेट कमी जास्त झाल्या त्या तुम्ही काढून घेऊ शकता. आता बघा, स्लीव्जला जॉईन कसा द्यायचा ते पण मी व्हिडिओ एक बनवलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आता बघा, जो मिड पॉईंट होता आपल्या बाहीचा, मध्यम भाग होता, त्याच्यावर मी स्टारसारख्या अशा लाईन केलेल्या होत्या, तिथे आपण ह्या एकत्र केलेल्या प्लेट ठेवलेल्या आहेत आणि याला आपल्याला तिथे बरोबर अशी पिन लावून घ्यायची आहे आणि स्लीव्ज अशी उलटी करायची आहे. आता वरच्या साईडला आपण व्यवस्थित शिलाई टाकून घेऊ आणि जो मध्यम भाग होता आपल्या प्लेटचा तर तो बरोबर जे खाच आपण बघा स्लीव्जला एक मध्ये कट देतो थोडासा मध्यम भागचा, तिथेच तो मध्यम भाग आला पाहिजे. आणि खाली जी लाईन ड्रॉ केलेली आहे आपण, जिथपर्यंत आपण बॉर्डर यूज करणार आहोत त्याच्यावर पण आपल्याला एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. आता बघा, आपली स्लीव्ज एकदम रेडी आहे ही मस्त छान फिनिशिंगमध्ये. आता फक्त आपल्याला याला बॉर्डर जॉईन करायची आहे. आता जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे हा कट करून घेऊ. हा दोन्ही साईडला थोडासा क्रॉस फॅब्रिक येतो तर येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. जर हा क्रॉस आला तर वरच्या साईडला अजिबात चुन्या वगैरे येत नाही, प्लेट एकदम व्यवस्थित सरळ येतात, फुगत वगैरे नाहीत. कारण की बऱ्याच मी प्रॉब्लेम बघितलेला आहे अशी स्लीव्ज डिझाईन रेडी करताना ना ब्लाऊज वेअर केल्याच्या नंतर दोन्ही साईडच्या स्लीव म्हणजे प्लेट असतात त्या अशा फुगल्यासारख्या दिसतात. तर तुम्ही जर असा क्रॉस जॉईन केलं तर तसं बिलकुल नाही दिसत. तर बघा, परत दुसरी पण जॉईन करून दाखवते, व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला लावताना वाटेल थोडासा क्रॉस होत आहे, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊज वेअर करतो ना त्यावेळेस दोन्ही साईडच्या प्लेट अजिबात फुगत नाही, एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतात. तर बघा, खालच्या साईडला आपल्याला शिलाई टाकायची नाही आहे, जिथे मी स्टार अशी खूण केलेली आहे तिथे फक्त पिन लावून घेतलेली आहे आणि वरच्या साईडला आपण स्लीव्ज अशी उलटी टाकून सरळ सरळ शिलाई टाकून घेणार आहोत. तर आता बघा, जी मध्यमभागी मी रेषा आखलेली आहे तर तिथे येत आहे ते बरोबर. आपण ज्या प्लेट एकत्र जमा केल्या तर त्या सगळ्या आणि वरच्या साईडला पण आपण बरोबर मध्यमभागी बाहीच्या ज्या प्लेट एकत्र जमा केलेल्या आहेत त्याबरोबर तिथेच आल्या पाहिजे, क्रॉस नको व्हायला. आणि खालच्या रेषेवर पण आपण सरळ सरळ शिलाई टाकून घेऊया, म्हणजे तिथून आपल्याला बॉर्डर बरोबर जॉईन करता येईल. बघा, आता दोन्ही स्लीव्हचा जो प्लेट आहे त्या आपल्या व्यवस्थित झालेल्या आहेत आणि बघा किती छान फिनिशिंगमध्ये आलेले आहेत. अजून याला प्रेस केली ना तर एकदम छान येतात. आणि हा जो क्रॉस कपडा आहे मी आता तुम्हाला कट करून दाखवते. हा बघा, तर हा बऱ्याच जणींना असा क्रॉस वाटतो, पण तो क्रॉसच येतो सहसा, कारण की मग वरच्या साईडला जर घेतला आपण तो कपडा तर तो फुगल्यासारखा वाटतो, तर काही हरकत नाही त्याला. तर आता आपण खालची बॉर्डर जी आहे ती आपण याला जॉईन करून घेऊया. बघा, आता दोन्हीही साईडच्या बाह्या आपल्या प्लेट रेडी आहेत. आता इथे एक थोडीशी चुनी कमी वाटते आहे, तर मी याला नंतर व्यवस्थित करून घेते. चला मग याला बॉर्डर आपण जॉईन करून घेऊया एकदा तुम्हाला व्यवस्थित. आता ही बॉर्डर आहे, पूर्ण ब्लाऊज पीसची बॉर्डर आहे. साडीचा कलर तर बघा किती छान कलर होता, जामुनी कलर टाईप आहे हा थोडासा. आणि ही जी खालची लाईन आहे तिच्या जवळूनच आपण बॉर्डरला कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपण ज्यावेळेस बॉर्डर जॉईन करू अर्धा इंचमध्ये दाबल्या जाते. त्याच्यामुळे आता ही बॉर्डर आपल्याला दोन ठिकाणी करून घ्यायची आहे, दोन स्लीव्जला. तर मी ही मोजून घेते, कारण की बॉर्डर मोठी आहे, मला बॅक साईडला लटकन वगैरे करायला कामात येऊन जाईल. आणि जेवढी आपली स्लीव्जला बॉर्डर लागणार आहे तेवढीच मी घेतलेली आहे आणि तिला मी दोन ठिकाणी कट करून घेते. आता बघा, ही सरळ बॉर्डर आहे, ती खालच्या साईडला ठेवायची आहे. सरळ सरळ पट्टी ठेवायची आणि त्याच्यावरून आपल्याला स्लीव्ज ठेवायची आणि हाफ इंचावरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित बघा, मी सरळ ठेवलेली आहे. खालचा जो काठ आहे आपला तो काठ सरळ ठेवलेला आहे, बाही पण सरळ आहे, जेणेकरून आपल्याला ती वरच्या साईडला फोल्ड करायची आहे तर उलटी नाही होणार. बघा आता आपल्याला कशा पद्धतीने बॉर्डर घ्यायची आहे ते पण तुम्हाला सांगते. हे बघा झाली ती, आता आपण सरळ केली तर ती व्यवस्थित सरळ वरच्या साईडने आलेली आहे. आता हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हिला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर आपण इथे दाबटीप टाकून घेऊया, कारण की जर दाबटीप टाकली तर अस्तर बाहेरच्या साईडला येणार नाही. सगळ्यात सोपी पद्धत सांगते आहे, अगदी तुम्ही नवीनही असाल तरी नक्की डेफिनेटली तुम्हाला खूप इझी जाईल अशी बाही शिवायला. दाबटीप टाकल्याच्या नंतर बघा आता वरून टीप टाकायची गरज नाही आहे आपल्याला. आणि इथे हाफ इंच फोल्ड करून जो आपला प्लेन कपडा आहे थोडासा वरचा तो फोल्ड करायचा आहे हाफ इंच आणि याच्यावर आपल्याला व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे. आता याला आपण सरळ सरळ शिलाई टाकून घेऊ. बघा किती छान फिनिशिंगमध्ये आपली बाही आलेली आहे. बरोबर हाफ हाफ इंचावरती आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे चॅनलवरती, तर नक्की बघा. लटकन कसे बनवायचे, डोरी कशी बनवायची ते पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आता बघा प्लेट याच्या थोडेशा आता याला आपण व्यवस्थित बॉर्डर जॉईन करून घेऊ. हां बघा प्लेट याच्या थोड्याशा कमी झालेल्या आहेत, कमी म्हणजे जवळजवळ आलेले आहेत, तर मी या पण नंतर सरळ करून घेते जेणेकरून दोनही साईडच्या प्लेट सरळ येईल. बघा जशी आपण पहिल्या स्लीव्जला बॉर्डर जॉईन करून घेतली सेम तसाच काठ याला पण जॉईन करून घ्यायचा आहे, दाबटीप टाकायची आहे आणि आता ही बॉर्डर आपण वरच्या साईडला व्यवस्थित हाफ इंचावरती फोल्ड करून घेऊया. बघा वरचा जो प्लेन भाग आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने दोनही स्लीव्ज आपल्या या ठिकाणी रेडी आहे. आता मी काठावर छान शो बटन लावणार आहे. तुम्ही पाहिजे तर याला प्लेनही ठेवू शकता, पाहिजे तर थोडंसं नॉट वगैरे लावून अजून पण कस्टमरची डिमांड असेल तसं तुम्ही डेकोरेट करू शकता, पण मला माझ्या कस्टमरनी फोटो पाठवला होता, सेम तशी शिवायची होती. तर याचा जो मध्यम भाग आहे तिथे मला गोल्डन कलरचे बटन लावायचे आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. माझ्याकडे सध्या ग्रीन बटन अवेलेबल नाही आहे, तर मी गोल्डनच लावणार आहे. तर बघा, एकदम फिनिशिंगमध्ये छान डिझाईन आपली रेडी आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल आणि मी आशा करते की तुम्हाला कळालंही असेल ब्लाऊज अशी सेम डिझाईन कशी स्टिच करायची. काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कळवा मला कशी वाटली बाही डिझाईन. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.